आदिवासी कष्टकरी नाही माणूस नाही, अरे माणुसकीची भीक नको,
हवा हक्क हवा,
पलाट आमच्या हक्काचं,
कुणाच्या बापाचं,
पलाट आमच्या हक्काचं.
कुणाच्या बाप.
ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे हे हसण्यासारखं आंदोलन नाही मित्रांनो. अरे पलाट आज नसेल तर भविष्यात माझा पोरगा जगेल कसा, माझा नातू जगेल कसा, याचा विचार करा. आज आपण संपलो, आपल्या पुऱ्याचे काळ्याचे बुरे झाले, उद्या आपण नसणार, आपली मुलं आणि बाळांचं काय, आपल्या नातवांचं काय? म्हणून ही लढाई आर्या पारची लढाई आहे. म्हणून आज आपण ठरवून आलो प्रत्येक जण. तुम्हाला जबरदस्ती करून आणलं का कोणी? कोणी तुम्हाला पत्र पाठवलं का? निमंत्रण दिलं का? व्हॉट्सअपला मेसेज दिला का? काम करतोय आपण निवेदनावर निवेदन. यापूर्वी मोर्चा काढला आहे का? अनेक मोर्चा काढले, फक्त आश्वासनं दिली, प्रत्यक्षात काही कृती केली नाही. त्यामुळे आज प्रत्यक्षात कृती झाल्याशिवाय आम्ही इथून मागे हटणार नाही. त्यामुळे त्या गाणी घोषणा होत असताना आपले चेहरे कसे पाहिजेत गंभीरपणे, कारण आमचं एक दुःख आहे, या कलेक्टरला कळायला पाहिजे हजारो आदिवासी.
लढेंगे लढेंगे, कमाने वाला लूटने वाला लूटने वाला, नया जमाना नया जमाना. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित, श्रमजीवी संघटनेच्या संस्थापिका माननीय विद्युलताई पंडित यांच्या प्रेरणेने, आदेशाने आणि संघटनेचे राज्याचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली आज जसं ठाण्यामध्ये आम्ही एकत्र आलोय, त्याचप्रमाणे नाशिक, रायगड, पालघर या चारही जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आंदोलन सुरू आहे. मुळात स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष उलटून गेली. आपल्या संविधानाचा हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि अशा काळामध्ये देशाचे जे मूळ निवासी आहेत, आदिवासी कष्टकरी बांधव आहेत, त्यांना आपल्या मूलभूत हक्कासाठी असं रस्त्यावर येण्या-, यायची वेळ लागत असेल तर ही कोणत्याही राज्यकर्त्यांसाठी लाजिरवाणी बाब आहे असं आम्हाला वाटतंय. आज आम्ही ज्या मागण्या ठेवल्या त्या अगदी साध्या सोप्या सरळ मागण्या आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारे अवास्तव मागण्या केलेल्या नाहीत. दोन हजार सहा साली <clears throat> one हक्क अधिनियम आला, वनाचा अधिकार आदिवासींना अन्य पारंपरिक लोकांना मिळाला, पण तो कायदा अंमल होईपर्यंत चोवीस दोन हजार चोवीस उजाडलं, आजही आम्हाला पट्टे मिळाले नाही. हजारो आदिवासी जिल्ह्यात वंचित आहेत. आमच्याकडे आम्ही सर्वे केला, आम्ही सर्वे केला, गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सर्वे करायला लावला. आजही तुम्ही तुम्हाला विश्वास पटणार नाही, ठाणे शहर असेल, भिवंडी असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल, या तालुक्यांमध्ये आजही हजारो लोकांकडे आधार कार्ड नाहीयेत, शेकडो लोक घरापासून वंचित आहेत, रेशन कार्ड नाहीयेत. म्हणजे असे अनेक आदिवासी आम्ही साप-, सरकारला दाखवले की ज्यांच्याकडे स्वतःची ओळखच नाहीये. सरकार लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणतंय, पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड तर पाहिजेच.
रेशनवर सेका रेशन मोफत दिलं जातंय, पस्तीस किलो रेशन, पण ते रेशन घेण्यासाठी खरा आदिवासी कातकरी लाभार्थीकडे रेशन कार्ड तर पाहिजे. आमचं म्हणणं आहे स्वातंत्र्याच्या या सत्याहत्तर वर्षानंतर अजून आम्ही प्रतीक्षा करणार नाही. आता आम्हाला हे सर्व मूलभूत अधिकार पाहिजेत. आज जसं जिल्ह्यात आंदोलन आहे, तेवीस तारखेला सर्व पंचायत समित्यांमध्ये आमचं प्रखर आंदोलन आहे आणि पंचवीस तारखेला आम्ही मंत्रालयात जाण्याची तयारी केली होती. तो जी आर आला, आमचं परत म्हणणं आहे सरकारला का त्या शासन काल निघालेल्या ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी आहेत, त्या त्रुटी दुरुस्त झाल्या पाहिजेत आणि जी आर मध्ये जी जबाबदारी ग्राम विकास अधि विभागावर टाकलेली आहे, म्हणजे जिल्हा परिषदेवर टाकलेली आहे, पंचायत समितीवर टाकलेली आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. सरकार निर्णय घेत आहे, धोरणं बनवत आहे, पण अंमलबजावणीमध्ये त्रुटी आहेत आणि त्या विरोधात श्रमजीवी संघटना कायम आक्रमक राहील.
ठाणे, पालघर, रायगड, नाशिक जिल्हा जो आहे हा शहरी भागात आणि ग्रामीण भागात विभागलेला शहर आहे. या शहरामध्ये आदिवासी, आदिम जमात, कातकरी ही मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असलेला जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झालेली आहेत. या सत्याहत्तर वर्षामध्ये अनेक मूलभूत अधिकार या आमच्या आदिवासी समाजाला मिळालेले नाही. रोजगाराचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, रोज आरोग्याचे प्रश्न आहेत, गावठाणाचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, रेशनिंग कार्डाचे प्रश्न आहेत, आधार कार्डचे, जॉब कार्ड, असे अनेक प्रश्न आमचे जे मूलभूत आहेत हे आमचे रखडलेले आहेत. या संदर्भात श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेकभाऊ पंडित, विद्युलताई पंडित यांच्या नेतृत्वाने, यांच्या आदेशाने आज ठाणे, पालघर, रायगड, नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे हे कार्यालयावरती आंदोलन आहेत. ठाण्यामध्ये कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयासमोर आहे, पालघर पालघर नाशिकमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आहेत. याचबरोबर तेवीस तारखेपासून प्रत्येक पंचायत समितीमध्ये, तालुक्यामध्ये आमचे आंदोलन सुरू आहेत. आमचे म्हणणं एवढंच आहे का जे आमचे मूलभूत अधिकार आहेत हे आम्हाला मिळावेत. याचबरोबर वन हक्क दावे जे आहेत, अनुसूचित जमाती अन्य पारंपरिक वन हक्क जो कायदा दोन हजार सहा मध्ये झाला, दोन हजार आठ मध्ये दुरुस्ती झाली, दोन हजार बारा मध्ये दुरुस्ती झाली, अद्यापर्यंत आमचे वन दावे हे प्रलंबित आहेत. या ठाणे कलेक्टर कार्यालयामध्ये बारा बाराशे एकोणऐंशी दावे आमचे प्रलंबित आहेत. हे दावे याच्यातून एकही दावा अद्यापर्यंत या जिल्हा अधिकाऱ्यांनी किंवा या संबंधित अधिकाऱ्यांनी मान्य केलेला नाही. म्हणून असे अनेक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याच्या लेवलला आमचे हे प्रश्न प्रलंबित आहेत. हे दावेचे पट्टे आम्हाला मिळत नाही तिथपर्यंत आम्ही उठणार नाही अशी आमची ही मागणी आहे. याचबरोबर ग्रामविकास खात्याकडे ग्राम विकास खात्याकडे आणि ग्राम नगर विकास खात्याकडे ह्या मूलभूत अधिकारांच्या बाबतीत कर्तव्याची जबाबदारी निश्चित करावी म्हणून अशी मागणी आमची होती. या मागणीसाठी आम्ही पंचवीस तारखेला ह्या वीस तारखेच्या आंदोलनातून तेवीस तारखेच्या आंदोलनातून तालुक्यात होणाऱ्या याच्यानंतर आम्ही पंचवीस तारखेला मंत्रालयावर मोठ्या प्रमाणात जाणार होतो. परंतु आमच्या या आंदोलनाची बाजू बघून किंवा आमच्या आंदोलनाची तीव्रता बघून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने हा जी आर एक एकोणीस तारखेला काल काढला गेलेला आहे. त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्या दुरुस्ती करण्याचं आश्वासन दिलेलं आहेत. म्हणून ग्राम विकास खात्याकडे आणि नगर विकास खात्याकडे यांच्याकडे ज्या कर्तव्याच्या जबाबदारी आहेत याचा जी आर निघाल्यामुळे आम्ही या सरकारचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या या गरिबांसाठी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. परंतु हे जे आत्ताचे जे चालू असलेलं आंदोलन आहे हे वन दावेचे पट्टे जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, असे आम्ही ठाम भूमिकेत आज इथे बसणार आहोत.